सकाळ आणि इथं वडिलांबरोबर आपण वर्कआउट करावं. घरातलं वातावरण कसं झालंय आता सध्या?
आता सध्या वातावरण आमचं आरोग्यदायी आणि सकस असं आहे आणि मी अ, या फॅमिलीमध्ये अ, मला जास्त थकवा येत होता जिना चढताना. आमच्या क्लासमधला जिना चढताना मला अ, असा अ, एक पायरी झाली की एक दोन पायरी झाली की थकवा येत होता. त्याच्यामुळं मला वाटलं की आपण अ, बाबांसोबत वर्कआउट करावं आणि अ, या फॅमिलीमध्ये जॉईन व्हावं.
ओके, सो तू की अं, आता लास्ट किती दिवस झालेले आहेत की तू सकाळी दररोज उठते आणि सकाळी दररोज उठून वर्कआउट करतेस?
अ, एक दोन महिने झाले.
ओके, सो पाहू शकतायत अ, भाई, अ, अगर आपके फैमिली में अगर आपके फैमिली में अगर आपने शुरुआत की है तो उसका परिणाम आपके फॅमिली मेंबर्स पे किस तरह से पड़ सकता है. कदाचित आपल्याला उशीर झालेला असू शकतो. हॅलो, आपल्याला पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष, पन्नासव्या वर्षी ही फॅमिली मिळाली. अरे पण श्रावणी सारख्या मुलीला वयाच्या तेराव्या वर्षी, चौदाव्या वर्षी ही फॅमिली मिळालेली, किती आनंदाची गोष्ट आहे की या वयामध्ये ती आज हेल्थ कॉन्शियस आहे. मग कल्पना करा, आजपासून वीस वर्षाच्या नंतर, तीस वर्षानंतर तिचं अ, कुटुंब, तिची हेल्थमध्ये जी प्रॉपर्टी आपल्या मुलांना देतोय, तर बाबा चाहे तो एक दो लाख रुपए प्रॉपर्टी कम दे दो, लेकिन सबसे इंपॉर्टेंट चीज है कि आप आपके अपने बच्चों को बच्चों को हेल्दी हैबिट्स दे दो, जो हेल्दी हैबिट्स उनकी जिंदगी संवारेगी. तर आता सध्या अ, तू वर्कआउट करतेस डेली, जॉईन असतेस या फॅमिली बरोबर, अ, वडील जॉईन असतात, आई देखील जॉईन असतात. मग घरामधलं जे वातावरण आहे, तुमचा ब्रेकफास्ट चेंज झालाय का आता घरातला?
हो.
काय असतो आपला ब्रेकफास्ट?
ब्रेकफास्ट सकस संतुलित आहार आणि अ, सकाळी मूग मटकी असते.
येस, किती सुंदर आहे ना, पाहू शकतायत की इयत्ता अ, पाचवीच्या पुस्तकामध्ये आपण कुठेतरी लिहिलं, वाचलं होतं की अ, मूळ मोड आलेल्या कडधान्यांमुळे अ, आपल्या सर्वांना अ, प्रथिनं मिळतात. तर त्या प्रथिनांची कमतरता दूर करण्यासाठी आपण कधी मोड आलेले कडधान्य कधी रेग्युलर खाल्ले नाही, खाल्ले तर कधीतरी. आणि ही एक अशी फॅमिली की तुमचं पूर्ण किचन चेंज करून टाकते तुमच्या मुलांसहित. येस, आणि डेली अजून तू काय डायनोशेक घेते तू?
हो.
Yes yes so
डायनोशेक, शेकमेट आणि फॉर्म्युला वनचा एक स्कूप देतो सर डेली, कारण जे हाईट भरपूर आहे, वेट पण चांगला आहे, त्यामुळे मी मी बनवून देतो दररोज. ती दररोज शेक घेते सर. फक्त वर्कआउट आता तिचे सकाळचे तास क्लासेस वगैरे असतात, त्यामुळे बंद होता. म्हणजे जसा वेळ मिळेल मिळेल तसा करते सर ती.
इस क्या बात है. सो ये बात है भाई, प्रॉपर न्यूट्रिशन का नॉलेज होने वाले पिता की बात की जिसे हम कहेंगे. बहुत सारे लोग ये बोलते, सर यामुक करू का? तुमच्या मुलाला पिझ्झा खाऊ घालताना तुम्ही साईड इफेक्टचा विचार विचार करत नाहीत. वडापाव खाऊ घालताना खोचू खोचू पाणीपुरी घालते तोंडामध्ये. अरे नाही, अजून खा, अजून खा. तीस रुपयाला सहा आहेत, पाच रुपयालाच एक पडती, अजून खा.
इतकं खोचू खोचू तोंडामध्ये घालतो आपण, त्यावेळेस कधी विचार करीत नाहीत की सर याने काय होईल. आणि ज्यावेळेस आपल्याला न्यूट्रिशन सांगितलेलं असतं तर न्यूट्रिशनच्या वेळेस आपल्याला प्रश्न पडतात. पण एक वडील त्यांच्या मुलीला डायनोशेक देतात, कारण त्यांना माहिती आहे की बाहेर जर का आपल्या मुलीच्या शरीरासाठी पोषक तत्व म्हणून जर का आपण काय देत देतो तर ते किती पद्धतीचं शुअर आणि प्युअर आणि क्युअर आहे. तर ह्या या ठिकाणी जर का तुम्ही जर का निश्चितपणे न्यूट्रिशनचा सहारा घेता तर खूप छान अशी सुंदरशी जे ग्रोईंग एज असतं त्यांचं मुलाचं, टीन एज म्हणजे ग्रोईंग एज आहे, तर टीन एजच्या तर शंभर टक्के टू इयर्स दोन वर्षापेक्षा मोठ्या सर्वांनी निश्चितपणे घ्या. ओके. आणि जे टीन एजर्स आहेत आपले मुलं तर शंभर टक्के द्या, कारण की तो टीन एजर्समध्ये त्यांची बॉडी रिकव्हरी, त्यांच्या बॉडीसाठी इसेन्शियल असणाऱ्या सर्व गोष्टी जर कमी आल्या तर त्यांची शारीरिक वाढ योग्य होती. आणि ही शारीरिक वाढ योग्य, एकदा टीन एज संपलं ना, वाढीचं वय संपलं बरं का. हॅलो, आपण वयाच्या एकविसाव्या वर्षी म्हणतो मुलाला, सर याची तब्येत खूप वाढलेली हो, मग सर याला आपल्याला काय देता येईल का हो, सर याची हाईट खूप कमी आहे हो याला, अरे ते एकवीस वर्ष वय लग्नाचं वय आहे, वाढीचं वय नाहीये, वाढीचं वय नाहीये. तो teen age teenagers teenagers thirteen to nineteen years हा जो एज ग्रुप आहे ना, ह्या एज ग्रुपमध्ये जर का तुमच्या घरामध्ये जर का मुलं असतील तर त्यांना तर शंभर टक्के त्यांचं हेल्थ अवेअरनेस त्यांच्यामध्ये निर्माण करा, कारण ह्या वयात लागलेल्या हॅबिट आयुष्यभर टिकतात. या वयात ज्या कोणत्या हॅबिट लागतील, या वयात जर का त्याला सकाळी नऊ वाजेपर्यंत जर का झोपायची जर का सवय लागली ना, त्याचं लग्न करा तुम्ही, त्याला मुलं होऊ द्या, सर्वचे सर्व ते नऊ वाजेपर्यंत झोपणार. हॅबिट लागली, हॅबिट लागली त्याला. सो टीनेजर्स ज्यांच्या घरामध्ये असतील त्यांनी त्यांच्या मुलाला शंभर टक्के दररोज एक्झरसाइजला उठवा, एक्झरसाइज करून द्या, त्याचा हेल्दी डाएट, सकाळी वाचन असेल या त्याला हॅबिट लावा. यस श्रावणी, खूप खूप छान आणि आज अमेझिंग असा वर्कआउट तू आणि सरांनी या ठिकाणी लीड केलेला आहे, तर thank you very much.
Me.